विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
सिंगदच्या मुख्य रस्त्यावर लोंबकळणाऱ्या झाडांच्या फांद्यांमुळे अपघातांचा धोका या मथळ्याखाली विदर्भ न्यूज मराठी या चॅनलने बातमी प्रकाशित केली होती. सिंगद गावातील मुख्य रस्त्याच्या मधोमध धोकादायक पद्धतीनं लोंबकळत असलेल्या झाडांच्या फांद्यांमुळे पादचारी, दुचाकीस्वार तसंच वाहनधारकांना अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला होता. अनेक नागरिकांनी याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधूनही संबंधित विभागाने बघ्याची भूमिका घेतली असल्याने नागरिकांमध्ये नाराजी वाढत होती. मोठा अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला होता. बातमी प्रकाशित होताच संबंधित विभाग खडबडून जागा झाला आणि तातडीने पथक रवाना करून मुख्य रस्त्यावर लोंबकळत असलेल्या सर्व फांद्या तोडण्याची कारवाई करण्यात आली. काही वेळातच रस्त्यावरील अडथळे दूर करण्यात आले असून वाहतुकीसाठी मार्ग सुरक्षित करण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांनी माध्यमांनी केलेल्या वेळीच हस्तक्षेपाचे कौतुक केले असून अशीच तत्परता प्रशासनाने नियमित दाखवावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. रस्ते सुरक्षा ही केवळ सांगण्यापुरती नसून प्रत्यक्ष कृतीतून दिसली पाहिजे, असा सूर नागरिकांनी व्यक्त केला आहे. सध्या रस्ता पूर्णपणे सुरळीत करण्यात आला असून संभाव्य अपघाताचा धोका टळला आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.